डेप टिलिंगचा रोटर आहे. हे बघा, हे सड जमिनीपासून वेगळं केलेले आहेत आपल्या पॉवर विडरच्या सहाय्याने. सोबत तुम्हाला 5 अटॅचमेंट कंपनी देते विथ तुम्हाला सबसिडी, 50% सबसिडी या मशीनला आहे.
शेतकरी मित्रांनो, Agriculture with Agrineer या YouTube चॅनलवर तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तुम्ही बघू शकता की आपलं हे ज्वारीचं शेत आहे. ज्वारीचं शेत ते पीक काढलेलं आहे. ते शेतामध्ये आपले सड आहेत. ते आपण या रोटरचं टिलिंग डेपची अटॅचमेंट आहे ती जोडलेली आहे आपण रोटरची अटॅचमेंट. तो रोटर कसा चालतोय आणि आपल्या ह्या सडाला जमिनीपासून मातीपासून कसं वेगळं करतोय याचा लाईव्ह डेमो आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे की आपलं shock absorber model यामध्ये कसं सक्सेसफुल आहे, कसं परफॉर्म करतंय, ते याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. शेतकरी मित्रांनो, डेप टिलिंगचा जो रोटर आहे तो कसा आहे त्याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे पहिला. यामध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की कुदळीसारखं त्याला पुढे असे दात आहेत, त्यामध्ये आपण हा रोटर चालवल्यानंतर त्यामध्ये आपला मागे ढिकळ तयार होतात, सड वगैरे आहेत ते जमिनीपासून चांगल्या प्रकारे हा वेगळं करतो. अशा प्रकारे आपण अटॅचमेंट बनवलेली आहे. टिलिंग डेपचा रोटर कसा चालतोय त्याचा लाईव्ह डेमो तुम्हाला मी देतो. हे आपले ज्वारीचे सड आहेत ते कसे बाजूला होतात हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. चला आपण मशीन सुरू करूया.
शेतकरी मित्रांनो, आपली टिलिंग डेपची अटॅचमेंट आपण जोडलेली आहे. तुम्ही बघू शकता की चांगल्या प्रकारे आपलं मशीन परफॉर्म करतंय. डेप टिलिंगचा रोटर आहे तो आपल्या सडाला, आपले ज्वारीचे जे काही सड आहेत त्या सडाला वेगळं करतंय जमिनीपासून. चांगल्या प्रकारे तुम्ही बघू शकता मागे जे आहे ते सड आपले वेगळे होत आहेत. चांगल्या प्रकारे मशीन वर्क होत आहे. इझी टर्निंग सिस्टीम. शेतकरी मित्रांनो, आपण मशीनला इझी टर्निंग सिस्टीम दिलेली आहे. मशीन चांगल्या प्रकारे वर्क होते. मशीन चालल्यानंतर तुम्हाला सड कसे वेगळे होतात ते मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. मशीन चांगल्या प्रकारे परफॉर्म करते. आपलं डेप टिलिंगचा जो रोटर आहे अटॅचमेंट चांगल्या प्रकारे काम करते. तुम्ही बघू शकता हे जे सड आहेत ते वेगळे केलेले आहेत. जमिनीपासून वेगळे करण्याचं काम हा डेप टिलिंगचा रोटर अटॅचमेंट कशा प्रकारे काम करते याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दिला. चांगल्या प्रकारे मशीन काम करते. कुदळीसारखे त्याला दात आहेत आणि हे दात मातीमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता एक प्रकारे तुम्हाला मी बोललेलो की असे ढिकं तयार होतात मातीचे. शेत तयार करण्यासाठी हा जो रोटर आहे तो वापरला जातो. चांगल्या प्रकारे अशा प्रकारे हे आपलं डेप टिलिंग रोटर अटॅचमेंट काम करते. शेतकरी मित्रांनो, आपल्या shock absorber model आहे. मशीनला सस्पेन्शन सिस्टीम दिलेली आहे. चांगल्या प्रकारे आपलं मशीन काम करते. इझी टर्निंग सिस्टीम दिली आहे. हँडलिंग करायला सोपं आहे. सेफ्टी क्लचची अटॅचमेंट आपण त्याला जोडलेली आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, हे सड जमिनीपासून वेगळं केलेले आहेत आपल्या पॉवर विडरच्या सहाय्याने. डेप टिलिंगचा रोटर आहे, ती अटॅचमेंट जोडल्यानंतर आपण अशा प्रकारे चालवू शकतो. मशीनचा लाईव्ह डेमो दाखवला. ही मशीन कामाचं आहे. चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना साथ देते. shock absorber model आपल्या शेतकऱ्यांना पाहिजे होतं. shock absorber model आपण लॉन्च केलेला आहे. शेतकऱ्यांना त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. अशा प्रकारे आपलं हे power weeder खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करून आपलं मशीन बुक करा. लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर कंपनीला व्हिजिट द्या. अशा प्रकारे हे मशीन आपण बुक करू शकता. आप घर बसल्या हे मशीन मागवू शकता. सोबत तुम्हाला 5 अटॅचमेंट कंपनी देते.
विथ तुम्हाला सबसिडी, 50% सबसिडी या मशीनला आहे. सबसिडीसाठी तुम्ही बघू शकता टेस्ट रिपोर्ट, आपलं हे मशीन सबसिडीसाठी पात्र आहे. या मशीनचा टेस्ट रिपोर्ट सुद्धा आहे. चांगल्या प्रकारे मशीन काम करते. तर 7 HPचं 212 cc मध्ये 7 HPचं इंजिन आपण जोडलेलं आहे. पेट्रोल इंजिन आहे, हँडलिंग करायला सोपं आहे, लो मेंटेनन्स, हाय क्वालिटी. अशा प्रकारे आपलं हे मशीन खरेदी करण्यासाठी नक्की संपर्क करा. आणि अशा प्रकारे हे अटॅचमेंट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा power weeder खरेदी करण्यासाठी आम्हाला संपर्क करा.
शेतकरी मित्रांनो, डेप टिलिंगची अटॅचमेंट तुम्हाला कशी वाटली याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दिला. हे आपलं shock absorber model आहे, डबल सस्पेन्शन आपण दिलेलं आहे. 7 HP petrol engine आहे, 212 cc मध्ये आपलं हे इंजिन येतं. त्याला सबसिडीसाठी पात्र आहे. या मशीनला सबसिडी मिळते, सबसिडीसाठी पात्र असणारे आपलं मशीन. या मशीनचा आपला टेस्ट रिपोर्ट सुद्धा आहे. डेप टिलिंग हा रोटर चालवल्यानंतर त्याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला देतो की सडाला मी तुम्हाला बोललेलो की सडाला ते वेगळं करणार किंवा करतंय का, आपण लाईव्ह बघूया. तर त्याचा लाईव्ह तुम्ही बघू शकता की चांगल्या प्रकारे हे करतंय. आपले हे सडाला आहे वेगळं केलेलं आहे. बघू शकता की हे ज्वारीचे सड आहेत, बघू शकता हे मुळापासून अगदी त्याला बाहेर काढलेलं आहे, मुळापासून त्याला वेगळं जमिनीपासून वेगळं केलेलं आहे. अशा प्रकारे आपला डेप टिलिंग रोटर अटॅचमेंट चांगल्या प्रकारे काम करते. power weeder खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर संपर्क करा आणि आपलं मशीन आजच बुक करा. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी 5 अटॅचमेंट, लाईव्ह डेमो, 50% सबसिडी आणि सबसिडीची भरण्याची प्रोसेस पूर्णपणे कंपनी करते. अशा प्रकारे पूर्ण प्रोसेस आणि शेतकऱ्यांना कशा प्रकारे साथ देते, कशा प्रकारे आपली प्रोसेस चालते याचे सुद्धा व्हिडिओ आपण बनवले आहेत. चॅनलवर आपण ह्या सर्व व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर तुम्हाला अंदाज येईल की आपण कशा प्रकारे आपण शेतकऱ्यांना मदत करू. अशा प्रकारे हे मशीन कसं काम करते तुम्हाला समजलं असेल. अशा प्रकारच्या अपडेट ॲग्रिकल्चर इक्विपमेंटसाठी या व्हिडिओला लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.